विधानसभा निवडणुकीचा प्रचाराचा काल शेवटचा दिवस असल्यामुळे हडपसरचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रशांत जगताप यांच्याही प्रचाराची सांगता काल झाली आहे. या प्रचारादरम्यान जगताप यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. या सुडाच्या राजकारणाचा अंत करण्यासाठी महाविकास आघाडीला मतदान करण्याचे आवाहन जगताप यांनी केले आहे. पाहूयात ते काय म्हणाले.
माझ्या हडपसर मतदारसंघातल्या तमाम नागरिक बंधू भगिनींवर माझा प्रचंड विश्वास आहे. प्रशांत जगतापनी या राज्यातील दोनशे त्र्याण्णव हायेस्ट आंदोलन केली. माझ्या नावावर तो विक्रम आहे की दोनशे त्र्याण्णव आंदोलन, जे कुठं मुलींची छेडछाड झाली आहे, कुठे या ठिकाणी संभाजी भिडेंनी चुकीचं नाही का स्टेटमेंट केलं आहे, कुठेतरी या ठिकाणी नाही का भ्रष्टाचार झाला आहे, कुठेतरी या ठिकाणी नाही का एखाद्या मुलीचा मर्डर झाला आहे, त्या विरोधात मी आंदोलन केलं आहे, सरकारच्या विरोधात आंदोलन करून रस्त्यावर उतरलो आहे आणि त्याच्याबद्दल माझ्यावर काही गुन्हे पण दाखल झालेत, एकही फौजदारी गुन्हा दाखल नाही राजकीय स्वरूपाचा. आणि त्याच्यानंतर हे सगळं होत असताना मी आक्रमकपणाने त्या ठिकाणी तुमच्याबरोबर म्हणजे आक्रमक सरकारच्या विरोधात राहिलो आणि तुमच्यासमोर नम्रपणाने येत असताना मी तुमच्यासाठी भांडलोय. हडपसर मतदारसंघातले प्रश्न सुटावेत म्हणून भांडलोय, म्हणजे या ठिकाणी राज्यातले प्रश्न सुटावेत म्हणून मी नाही का भांडलोय, देशातले प्रश्न सुटावेत म्हणून मी भांडलोय. आणि त्याच्यानंतर पक्षांनी पक्षनिष्ठा म्हणून की पवारसाहेबांचा खोटा आवाज काढण्याचा प्रयत्न केला जातो, त्याच्यामुळे मतदारसंघातल्या नागरिकांनी सांभाळून राहावं, सावध राहावं. आता पवारसाहेबांचा खोटा आवाज काढणारी, जर पवारसाहेबांचा खोटा आवाज ते काढू शकतात तर ते कोणासमोर काढू शकतात. पवारसाहेबांनी अमक्याला मध्ये अशा प्रकारचा खोटा आवाज त्यांनी काढण्याचा प्रयत्न केला, पण पवारसाहेबांनी क्लिअर कट सांगितलं की प्रशांत सुदामराव जगताप हाच शरद पवार साहेबांचा महाविकास आघाडीचा हा उमेदवार आहे. त्याच्यामुळे प्रशांत जगतापच्या नावासमोरचं तुतारे वाजवणाऱ्या मनुष्यासमोरचं बटन दाबून प्रशांत जगतापला विजय करा. हे पवारसाहेबांनी हडपसरच्या भा सभेत सुद्धा भाषण केलं. आज सकाळी त्यांनी माझ्याकडं व्हिडिओही पाठवून दिला त्यांच्या पी ए थ्रू. तो व्हिडिओ निश्चित ऑडिओ निश्चित तुमच्यापर्यंत पोहोचला असेल अशी मी अपेक्षा करतो. सोशल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून तो पोहोचवण्याचा माझा प्रयत्न आहे. पण त्याही पलीकडे साहेबांनी आज जे काय उद्गार काढले वर जाऊन पाहू शकता. आणि मला असं वाटतं की माझ्या आयुष्यातला डोळ्यात पाणी आणणारा तो क्षण आहे की पवार साहेबांनी जे ट्विट केलं याचाच अर्थ चेतन तुपे यांची एकूणच पात्रता काय आहे हे समजून घेण्याची गरज आहे. जे चेतन तुपेंना या ठिकाणी मतदान ज्यांनी केलं असेल किंवा आता करण्याच्या मानसिकतेमध्ये असेल त्यांनी हे ट्विटर म्हणजे पवार साहेबांच्या ट्विटर अकाउंटवर जाऊन ते ट्विट नक्की वाचावं. ते ट्विट मी वाचून दाखवतो. प्रशांत जगताप यांनी पवार साहेबांचं ट्विट आहे, शरद पवार स्पीक्स, याच्यावर तुम्ही जाऊन प्रशांत जगतापची निष्ठा काय किती चांगली आहे हे पवार साहेबांनी जग जाहीर केलं. आणि त्याचबरोबर चेतन तुपे यांनी गद्दारांना साथ दिली, गद्दार गँगमध्ये गेले, त्यांनी त्यांचे वडील स्वर्गीय विठ्ठलरावजी तुपे यांच्याकडून निष्ठा काय असते हे शिकायला हवं होतं. हे पवार साहेबांचं ट्विट आहे. म्हणजे मला खात्री आहे की ज्यां जे माळवाडीतले नागरिक आहेत, जे हडपसर गावातले नागरिक आहेत, जे केशवनगर मुंढवा पाटलांना ओढ ओळखणारे, मांजरी, कोंढवा बुद्रुक, कोंढवा खुर्द, सातवाडी, गोंधळेनगर, मोहम्मदवाडीतले, रामटेकडी वैदवाडीतले नागरिक आहेत, त्यांनी समजून घेण्याची गरज आहे. ज्यांनी आपल्या वडिलांच्या विचाराशी नका या ठिकाणी कुठेतरी व्यभिचार केला त्याचा झाला नाही, ज्या राजकीय पक्षाने आपल्याला ज्या नका या ठिकाणी इथपर्यंत या पदापर्यंत जाऊन पोहोचवलं त्याचा झाला नाही, तो मतदारसंघाचा होणार का हे समजून घेण्याची गरज. प्रशांत जगताप आमदार होणे म्हणजे या मतदारसंघातली वाहतूक कोंडीची नका या ठिकाणी समाप्ती होणे. प्रशांत जगताप आमदार होणे म्हणजे या शा या मतदारसंघातली पाणी टंचाई दूर होणे. प्रशांत जगताप आमदार होणे म्हणजे या ठिकाणी आपल्या या मतदारसंघातले कचरा प्रकल्पाला मुठमाती देणे. आणि प्रशांत जगताप आमदार होणे म्हणजे.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Hadapsar.